नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक ६ फेब्रुवारी २०२५ आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती मित्रांनो कारंजा या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आवक आलेली होती 3000 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6895 रुपये. त्यानंतर बाजार समिती दोंडाईचा आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6141 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6725 आणि सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली होती 48 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6781 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानवत, जिल्हा परभणी, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 6500, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6875 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली होती 1845 क्विंटलची, कमीत कमी दर 6320 रुपये, जास्तीत जास्त दर 7230 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, या ठिकाणी मित्रांनो काळ्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव 8800 रुपयापर्यंत मिळालेला असून असं आमच्या सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तरी आपला शेतमाल बाजारात घेऊन जाण्याच्या पहिले शेतमालाची काय परिस्थिती आहे, बाजारभाव काय आहे हे सर्व आपण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो काळ्या तुरीला या ठिकाणी 8800 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे अशी माहिती आमच्या सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, या ठिकाणी लाल तुरीला आवक आलेली होती 107 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6890 आणि सर्वसाधारण दर 6650. त्यानंतर बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली होती 6600 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर लाल, मित्रांनो तूर लाल या ठिकाणी आवक आलेली होती 900 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6850 आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, 1795 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 आणि जास्तीत जास्त दर 7470 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7355 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7070 रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, कमीत कमी दर 4235 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7220 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, 550 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी मित्रांनो 7170 आणि सर्वसाधारण दर 6785 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा आहे वर्धा, आवक आलेली होती 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7430 आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर नागपूर आवक आलेली होती 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7060 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस यवतमाळ, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7050, तर सर्वसाधारण दर 6975 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे निलंगा, आवक आलेली होती 200 क्विंटलची, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7050 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल, कमीत कमी दर निघालेल्या मित्रांनो 2200 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6721 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी, आवक आलेली होती 4100 क्विंटलची, कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर अमरावती तूर माहुरी, कमीत कमी दर या ठिकाणी 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7380 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल जिल्हा आहे नागपूर तूर लोकल, आवक आलेली होती 250 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7065 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले मिळत असलेले तुरीला बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.